बाळापूर ग्रामीण रुग्णालयामध्ये तातडीनं 20 बेड पाठवण्यात आलेले आहेत. Hingoli मध्ये कुटुंब नियोजन शस्त्रक्रियेनंतर 43 महिलांना जमिनीवर झोपवण्यात आल्याचा प्रकार उघडकीला आलेला होता. झी 24 तासनं ही बातमी दाखवलेली होती आणि ही बातमी दाखवल्यानंतर आरोग्य विभाग खडबडून जागा झालेला आहे. रुग्णालयामध्ये तातडीनं 20 बेड्स पाठवण्यात आलेले आहेत. झी 24 तासच्या बातमीचा इम्पॅक्ट आपण पाहतोय. बाळापूर ग्रामीण रुग्णालयामध्ये कुटुंब नियोजनाची शस्त्रक्रिया पार पाडलेली होती आणि त्यानंतर 43 महिलांना जमिनीवर झोपवण्यात आलेलं आहे. थंडीचे दिवस आहेत, मात्र तरी सुद्धा त्यांना बेडची व्यवस्था झालेली नव्हती आणि त्यामुळे या रुग्णालयाचा गलथान कारभार सर्वांच्या समोर आलेला होता. ही बातमी दाखवताच आता तातडीनं 20 बेड्स पाठवण्यात आले.
सदरच्या बातमीची आपण दखल घेतलेली आहे. मी ताबडतोब डिस्ट्रिक्ट हॉस्पिटलमधून 20 बेड एक्स्ट्रा रुरल हॉस्पिटल बाळापूरला शिफ्ट केलेले आहेत. आता एक तासामध्ये ते इथे पोहोचतील सुद्धा. यापुढे कॅम्पमध्ये प्रत्येक पेशंटला बेड देण्याची व्यवस्था इथे करण्यात आलेली आहे.
Zee 24 Taas.